शिवसेनेचे सुधीर सूर्यवंशी यांना उबाठा शिवसेना गटातून निष्कासित केल्याचं वृत्त वर्तमानपत्रात झळकलं. सुधीर सूर्यवंशी यांनी पत्रकार परिषदेचे आयोजन करून या आरोपाचं खंडन केलं आहे. आपल्याला उबाठा गटाकडून उपनेते पद मिळाल्याचं त्यांनी सांगितलं. आपण शिवसेनेची अनेक पद भूषवत इथपर्यंत आलोय, असं ते म्हणाले.
केल्याचे सांगण्यात येते आणि मग सांगण्यात आलं सुधीर सूर्यवंशीला केल्याचं. त्याच्यानंतर माझ्यासोबत तीन, तेव्हा माननीय नितीनजी, मी स्वतः आणि एक मुंबईचे, असे तीन लोकांना उपनेत्याची जबाबदारी दिली होती. त्यातल्या एक नितीनजीला काही जिल्हे देऊन त्यांना त्यांची जबाबदारी दिली की जिल्हे, जिल्हा परिषद, पंचायत समिती याच्यासाठी तुम्ही बांधावे, त्यांचा अनुभव चांगला आहे म्हणून ते बांधावे, असं त्यांना जबाबदारी दिली. आणि ती जबाबदारी फक्त सांगण्यात आली. त्या जबाबदारीच्या ह्याच्यात कुठंच असं म्हटलं नाही आहे की सुधीर सूर्यवंशीला काढलं. आणि असं नसतानाही अशा मोठ्या पेपरनी की ज्यांच्यावर लोकांचा विश्वास आहे, ज्यांच्यावर जनतेचा विश्वास आहे आणि माझाही स्वतःचा विश्वास आहे, त्या पेपरने एकदम हटा दिया, निकाल दिया, बरखास्त किया असं लिहून माझ्या वैयक्तिक हिच्यावर मला खूप त्रास झाला. मी त्याही दिवशी प्रेस कॉन्फरन्स एवढ्यासाठी घेतली होती, परंतु माझी आई आजारी असल्यामुळे मी नाही येऊ शकलो, म्हणून मी पहिले सांगितलं की येऊ नाही शकत, मला निरोप द्या. पण त्याचाही अर्थ काही जणांनी काढला, हे कन्फर्म आहे बोले, उसको निकाल ही दिया, करके तो आया नहीं, करके तो भाग गया. अरे मी गेल्या कित्येक वर्षापासून amravati शिवसेनेचा तालुका प्रमुख, शिवसेनेचा उपजिल्हा प्रमुख, शिवसेनेचा जिल्हा प्रमुख आणि जिल्हा प्रमुखानंतर संपर्क प्रमुख, सहसंपर्क प्रमुख आणि मग संपर्क प्रमुख आणि त्याच्यानंतर सन्माननीय उद्धवजींनी इतके वर्षाचं हे काम मी करत असलेलं काम आणि आम्ही वागत असलेलं पक्षासाठी केलेलं या सर्व गोष्टीचा विचार करून मला उपनेता म्हणून त्यांनी त्यांच्या maharashtraच्या बॉडीत किंवा त्यांच्या उपनेता म्हणून काम करण्यासाठी त्यांनी माझं उपनेता म्हणून हे पद जाहीर केलं. आणि माझ्या जीवनातलं सर्वात मला आनंदाचा तो विषय आहे, कारण प्रदीप भाऊलाही माहीत आहे आम्ही गेले इकडे काम करतो, परंतु आजपर्यंत हे उपनेता पद हे अत्यंत मानाचं असं मोठं पद हे पक्षाने आम्हाला दिलं.
शिवसेना उबाठा गटाला घरघर लागल्याचं वृत्त प्रसारित झालं होतं. शिवसेना दोन गटात विभागल्या गेली आहेत, त्यामुळे निष्ठावानांची पंचायत झाली आहे.